रामायण आणि महाभारताच्या या योद्ध्यांची उंची किती होती? त्या रात्रीचा चंद्र समुद्रावर पडलेल्या अमृताच्या थेंबासारखा शांत चमकत होता. जंगलाच्या काठावर असलेल्या एका प्राचीन आश्रमात मंद धूपाचा सुगंध दरवळत होता. मंद वाऱ्याने झुलणाऱ्या पानांच्या सळसळीतूनही जणू काही गूढ स्वर ऐकू येत होते. त्या रात्री ऋषी अगस्त्य आपल्या शिष्यांसह अग्नीजवळ बसले होते. चहूकडे फक्त शांती होती, पण ती शांतीही साधी नव्हती. ती होती काळाचं मौन, जिथे प्रत्येक श्वासात इतिहासाचे ठसे होते. गुरुदेव, एक तरुण शिष्य आदराने हात जोडून म्हणाला, आम्ही अनेक कथा ऐकल्या. श्रीराम, श्रीलक्ष्मण, महाबली हनुमान, भीम, अर्जुन, भीष्म. पण एक गोष्ट नेहमीच मनात येते. हे सर्व योद्धे इतके दिव्य होते, पण त्यांच्या त्या दिव्यतेची झलक त्यांच्या उंचीतही दिसायची का? खरंच ते इतके उंच, इतके विराट होते का, जसे शास्त्रांत वर्णन आहे? अगस्त्य ऋषींचे डोळे अर्धवट मिटले. ते शांतपणे हसले. बालका, त्या काळात मानवी देह हे फक्त शरीर नव्हते, ते दैवी ऊर्जा प्रकट करणारे पात्र होते. त्यांच्या उंचीचे मापन करायचे असेल तर तुला त्या काळात नेले पाहिजे, त्या युगात जिथे देव, दानव आणि मनुष्य एकत्र पृथ्वीवर भ्रमण करत होते. इतकं म्हणताच अग्नीजवळचा ज्वालाकिरण एकाएकी तेजोमय झाला. आश्रमाच्या भोवती एक अद्भुत प्रकाश पसरला. शिष्यांची नजर धूसर झाली आणि क्षणाभरात ते एका वेगळ्या युगात आले, त्रेतायुगात. ती एक विशाल नगरी होती, अयोध्या. सुवर्णद्वारांनी सजलेली, नद्या आणि कमलाने भरलेले सरोवर असलेली आणि चहूकडे गंधर्वांच्या गीतांनी भरलेली. अगदी दूरपर्यंत फक्त तेज आणि अनुशासन दिसत होते. अचानक राजवाड्याच्या प्रांगणात एक पुरुष दिसला. उंच, गोऱ्या वर्णाचा, डोळ्यात गंभीर पण कोमल तेज. तो होता भगवान श्रीराम. त्यांच्या उंचीबद्दल शास्त्रांत म्हटले आहे, 6 हातांची मूर्ती, म्हणजेच सुमारे 6 फूट 7 ते 8 इंच उंच देह. पण ती फक्त उंची नव्हती. त्यांच्या खांद्यावरचे तेज, त्यांच्या चालण्यातील शौर्य आणि त्यांच्या मुखावरची शांतता हेच त्यांच्या दिव्यतेचे मोजमाप होते. शिष्य त्या दृश्याकडे मंत्रमुग्धपणे पाहत होता. गुरुदेव, तो म्हणाला, श्रीराम इतके उंच आणि प्रभावशाली दिसतात, पण त्यांच्यात अहंकाराचा लवलेशही नाही. अगस्त्य स्मितहास्य करीत म्हणाले, म्हणूनच ते मर्यादा पुरुषोत्तम होते. त्यांच्या शरीराची उंची 6 फूट, पण त्यांच्या धर्माची उंची अनंत होती. श्री लक्ष्मण त्यांच्याजवळ उभे होते, किंचित कमी उंचीचे, पण अधिक तीव्र दृष्टी आणि युद्धसज्ज देह. ते सुमारे 6 फूट 5 इंच उंच होते, पण त्यांच्या प्रत्येक स्नायूत जणू विजेचा प्रवाह वाहत होता. त्यांच्या भोवती असलेली ऊर्जा जणू सांगत होती की हा पुरुष केवळ मानव नाही, तो शेषनागाचे अवतार आहे.
थोड्याच अंतरावर हनुमान दिसले आणि त्या क्षणी आकाश स्वतःच वाकले की काय अशी भावना आली. त्यांचा देह पर्वतासारखा भव्य, स्नायूंमध्ये वज्रासारखी ताकद आणि डोळ्यात दैवी तेज. त्यांच्या उंचीचा उल्लेख गद्या ग्रंथात येतो. ते आपल्या इच्छेनुसार देह मोठा किंवा लहान करू शकत होते. पण युद्धकाळात जेव्हा त्यांनी रावणाचा सामना केला, तेव्हा त्यांची उंची सुमारे 12 हातांइतकी, म्हणजेच 7 ते 8 मीटर इतकी होती. त्या देहातून निघणारा आवाज जणू वज्रगर्जना वाटायचा. हनुमान नम्रपणे श्रीरामांच्या चरणी उभे होते आणि म्हणत होते, प्रभू, माझा देह पर्वतासारखा असो, पण माझं मन तुमच्या चरणात वाकलेलं आहे. श्रीरामांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्या क्षणी संपूर्ण आकाशात सुवास पसरला. अयोध्येचे ते दृश्य मागे सरकले आणि शिष्याला अचानक एक वेगळा प्रकाश दिसला. तो काळा निळसर पण तेजस्वी. तो होता द्वापार युग. आता ते कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर उभे होते. धुळीच्या वावटळीतून आवाज येत होते, शंखांचे, रथांच्या चाकांचे आणि वीरांच्या गर्जनांचे. मैदानाच्या मध्यभागी एक रथ उभा होता आणि त्यावर दोन योद्धे, एक निळावर्णी, शांत पण सर्वज्ञ, आणि दुसरा धनुष्यावर बाण चढवलेला, दृढनिश्चयी. ते होते श्रीकृष्ण आणि अर्जुन. अर्जुनाची उंची साधारण 6 फूट 2 इंच सांगितली जाते, पण त्याची उपस्थिती त्याच्या देहापेक्षा कितीतरी अधिक भासायची. त्याच्या प्रत्येक हालचालीत कौशल्य होतं आणि डोळ्यात श्रद्धा. त्याच्या बाजूला श्रीकृष्ण उभे होते, निळावर्णी, मृदू पण प्रचंड तेजस्वी. त्यांची उंची सुमारे 5 फूट 10 इंच, पण त्यांच्या तेजाने पर्वत झाकावा अशी दिव्यता होती. पार्था, श्रीकृष्ण म्हणाले, देहाची उंची रणांगणात काही नाही, आत्म्याची स्थिरता हेच खरे शौर्य आहे. अर्जुनाने मस्तक झुकवले. मधुसूदना, तुमचे वचन माझे अस्त्र आहे. त्या रणांगणाच्या दुसऱ्या बाजूला सिंहासारखा गर्जना करणारा एक पुरुष दिसला. विशाल देह, खांद्यावर गदा आणि डोळ्यात प्रखरता. तो होता भीमसेन. त्यांच्या उंचीचा उल्लेख अनेक पुराणांत येतो. 9 हातांचा देह, म्हणजे जवळपास 7 फूट 6 इंच उंच देह. त्यांच्या प्रत्येक पावलाने धरती हलायची आणि त्यांचे हास्य दानवांच्या अंतःकरणात भीती निर्माण करायचे. शिष्य भीमाकडे पाहत म्हणाला, गुरुदेव, भीम तर पर्वतासारखे दिसतात. अगस्त्य म्हणाले, हो बालका, पण त्यांच्या मनात मातेसाठीचे कोमल प्रेम होते. बाहेरून पर्वत, आतून जलाशय. त्यांच्या शेजारी भीष्म पितामह उभे होते, शुभ्र वस्त्रात, पण त्यांच्या देहातून निघणारे तेज इतके भव्य होते की सूर्यही लाजेल. त्यांच्या उंचीचा उल्लेख 7 हातांचा, म्हणजे जवळपास 6 फूट 9 इंच.
पण ते फक्त योद्धे नव्हते, ते धर्माचे सजीव प्रतीक होते. गुरुदेव, शिष्य म्हणाला, भीष्मांच्या देहाची उंची जरी महान असली तरी त्यांच्या त्यागाची उंची त्यापेक्षा कितीतरी अधिक आहे. अगस्त्य म्हणाले, अगदी बरोबर बोललास. म्हणूनच त्यांना मृत्यूवरही नियंत्रण मिळालं होतं. रणांगणात एक कंठ फुटला, जय श्रीकृष्ण! आकाशात शंखनाद झाला आणि त्या क्षणी वेळ जणू थांबली. त्या तेजस्वी क्षणात प्रत्येक योद्ध्याची दिव्यता प्रकट झाली. श्रीरामांच्या शांततेत, श्रीकृष्णांच्या बुद्धीत, अर्जुनांच्या श्रद्धेत, भीमाच्या सामर्थ्यात, हनुमानाच्या भक्तीत आणि भीष्मांच्या धर्मात. अगस्त्य ऋषींनी डोळे मिटले. सर्व दृश्य हळूहळू नाहीसे झाले. शिष्य परत आश्रमात आला. अग्नी मंदपणे जळत होता आणि आकाशात चंद्र पुन्हा चमकत होता. गुरुदेव, शिष्य हळू आवाजात म्हणाला, आता मला कळलं, या योद्ध्यांची उंची फक्त शरीराची नव्हती, ती आत्म्याची होती, कर्माची होती आणि श्रद्धेची होती. अगस्त्य हसले. हो बालका, म्हणूनच म्हणतात, युग बदलतात, शरीर नष्ट होतात, पण त्यांची उंची काळातीत राहते. श्रीरामांच्या चरणांची उंची तुला भक्तीत दिसेल, श्रीकृष्णांच्या नजरेची उंची तुला ज्ञानात दिसेल आणि हनुमानांच्या छातीची उंची तुला सेवेत दिसेल. वारा मंद वाहू लागला. वृक्षांच्या पानांमधून एक मधुर आवाज आला, जणू स्वर्गातून काही देवता म्हणत होत्या, ज्याने या महायोद्ध्यांना फक्त उंचीने नव्हे तर अंतःकरणाने पाहिलं, त्यालाच त्यांच्या दिव्यतेचा खरा अर्थ समजतो. रात्रीचा तो क्षण एकदम शांत होता, पण त्या शांततेत अनंत युगांचे ज्ञान दडले होते. आणि मग अग्निज्वाला मंदावली, पण त्या कथेनंतर शिष्याच्या अंतःकरणात एक नव्या प्रकाशाची ज्योत कायमची पेटली. ती होती दैवी उंचीची जाणीव, जी कोणत्याही माणसाच्या देहापेक्षा उंच, वेळेपेक्षा दीर्घ आणि भक्तीपेक्षा शुद्ध होती. ही कथा फक्त योद्ध्यांची उंची किती होती याचं उत्तर देत नाही. ती आपल्याला शिकवते की खरी उंची देहात नसते, ती आत्म्यात असते.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.